आज तपोवनामध्ये आला होता तुम्ही, अ, बघितली सगळी पाहणी केली, आपली पुढची भूमिका काय असेल?
जवळपास एक दीड महिना हा लढा इथे तपोवनाचा सगळे स्थानिक नागरिक देत आहेत. आम्ही देखील कुठच्याही राजकीय झेंडा न घेता इथे ह्यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. एक महत्वाची गोष्ट की आपण पाहत असाल याच्यात दोन तीन गोष्टी स्पष्ट होणं गरजेचं आहे. एक तर या कुठच्याही आंदोलकाचं किंवा पर्यावरण प्रेमीचं, कारण मी पर्यावरण प्रेमी हा शब्द वापरेन, ते आंदोलन पर्यावरणासाठी करतात, नाशिक प्रेम्यांचं कोणाचाही कुंभमेळ्याला विरोध नाही, तो झालाच पाहिजे, त्याचं स्वागतच होतं. पण आपण पाहत असाल हे तपोवन म्हणजे तपश्चर्याचं वन आहे. तपश्चर्या ही फाईव्ह स्टार किंवा माईस मध्ये बसून होत नाही, ही अशा वनातच होते. दुसरी गोष्ट म्हणजे माईसला देखील म्हणजे ते जे काय पूर्ण तुम्ही कॉन्फरन्स वगैरे सगळे ते करत आहात त्याचाही कोणाला विरोध नाहीये, पण इथे झाडं कापून तुम्ही माईसचं हे काही करू शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे झाडं कापण्याला विरोध आहे म्हणजे आहे आणि तो विरोध राहणारच. सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्याच्यात हे जे आपण पाहताय आत आल्या आल्या एक सुंदर असं वाटतं की चला शांत आहे, हिरवगार वाटतंय, हे कोणी कापलं कापायला आलं तर आम्ही मध्ये उभं राहू. ह्याच्यात ह्या पूर्ण जे वन आहे तपोवन आहे ह्याला मुख्यमंत्र्यांनी डीम्ड फॉरेस्ट आता आणि रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा हा देणं गरजेचं आहे आणि तो दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
पण एकूणच या सगळ्या पाहणीनंतर तुमच्या काय सूचना असतील वैयक्तिक, तुम्हाला काय वाटतंय की हे कन्झर्व करण्यात?
आता जर आपण पाहिलं तर एक महत्वाची गोष्ट आहे, आपण आत्ताच पाहिलं असेल राजस्थानमध्ये, राजस्थान, गुजरात, हरियाणा इथे अरावली जे पर्वतमाला आहे ती कापण्याचा प्रयत्न हे केंद्र सरकार करत होतं मायनिंगसाठी. आणि राजस्थानमध्ये ज्या संख्येने मोठे लोक आलेत, आपण पाहताय शेतकरी असतील, सामान्य नागरिक असेल, रस्त्यावर उतरले, ट्रॅक्टरच्या रॅल्या होत आहेत, सगळे कोणी झाडांच्या अवतीभोवती जाऊन बसतंय, जे शेतकरी जे गावकरी सगळे पुढे आलेत, मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. आणि तशी चळवळ आपल्याला उभी करायला लागेल, नाहीतर हे राजकीय पक्ष वाटतं सगळ्यांना की सगळं काही सब भूमी बिल्डर की असं त्यांना वाटायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे असंच पुण्यामध्ये वेताळ टेकडीचा प्रश्न होता, तिथे देखील तिकडच्या सगळ्या लोकांनी सांगितलं होतं की जर कोणी वेताळ टेकडीला हात लावला तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही. अजनीवनचा देखील लढा हा असाच चालू आहे, गेले पाच वर्ष चालू आहे. मी मंत्री असताना ते थांबवून ठेवलं होतं, आता पण तिकडे नागरिक झाडं कापू देत नाही, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच जी काही चळवळ सुरू झालेली आहे, आगामी निवडणुकांमध्ये आपल्याकडनं सुद्धा जे उमेदवार असतील त्यांनी सुद्धा या संदर्भात प्रचार करावा एकीकडे, असं काही सूचना आहे?
बघा, प्रचाराची ही खरं तर गरज लागलीच नाही पाहिजे. जे आपण मूलभूत काही गोष्टी बोलतो त्याच्यात झाडं न कापणं ही बेसिक असायला पाहिजे ना. म्हणजे एवढं सगळं मस्त जंगल इथे उभारलेलं आहे आणि हे सगळं कापून तुम्ही इथे ते माईस म्हणजे सगळं डान्स पार्ट्यांपासून सगळं इथे चालणार, हे तुम्ही करणार आहात का? कॉन्फरन्स वगैरेसाठी जर तुम्हाला चांगली जागा पाहिजे असेल तर इतर ठिकाणी होऊ शकते. आणि असंही नाही की इथेच आधी काही झोन बदलला होता, पण एखादा बिल्डर जर मुख्यमंत्र्यांना सुचवतोय की इथे आपण माईस बनवू, मग ते येलो झोन करू, मग त्याचा टीडीआर घेऊ, हे बिल्डर नेमके कोण आहेत? त्यांचा व्हिडिओ तर त्यांनीच फेसबुकवर टाकला होता. हे खरोखर नाशिकचे आहेत का, नाशिक प्रेमी आहेत का, हा देखील त्यांनी विचार करावा.
तुम्ही असे म्हटले की जे विरोध करतायत त्यांना हद्दपार करा, काय?
त्यांना मतदान होऊ नये ही इच्छा आहे. कारण जर विरोध जे म्हणजे हे तपोवन कापायच्या जे मागे लागलेले आहेत, काहीतरी थातूर मातूर आत्ता सांगतील, खोटं बोलतील आणि त्यानंतर परत येतील बुलडोजर घेऊन.
यांनी यांनी या झाडांच्या बदल्यामध्ये अधिकची झाडं लावण्याचा निर्णय सरकारने घेतलाय.
पर्यावरण प्रेमींनी सांगितलं.
एका झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावताय अशा
नाही, पण ह्याच्या बदले तुम्ही माईस अजून डबल करा ना, टीडीआर अजून डबल दुप्पट घ्या. पण जे झाडं आहेत म्हणजे भाजप जे काही नॅचरल रिसोर्स या देशामध्ये आहे ते नष्ट करायला का निघालाय हा एक प्रश्न त्यांनी विचारावा. आणि त्यांच्या पुढे पुढच्या पिढीचं काय? त्यांना त्यांचे पुढच्या पिढीचे मित्र वगैरे विचारत नाहीत का की तुमचे आई वडील जे आता आमदार, खासदार, नगरसेवक असतील ते झाडं काप का कापतायत, ते आमचं भवितव्य का खराब करतायत? कोणी त्यांना विचारत नाही.
साहेब, एका आडून कुठेतरी कुंभमेळ्याच्या विरोधात प्रचार होतोय असं भाजप सातत्यानं म्हणतीये. काही लोक या सगळ्या म्हणजे याला आड घेऊन
बघा, जो आपला धर्म आहे त्याच्यात पंचमहाभूतांची पूजा व्हायची आणि तेच जर हे प्रदूषित करत असेल आणि कापायला निघाले असतील तर मग अजून काय?
नगरसेवकांनी
आम्ही जे माझी वसुंधरा म्हणून जी योजना आणली होती ती हीच होती ना, पंचतत्वांची पूजा आणि पंचतत्वांना प्रदूषणपासून मुक्त करायचं. हे पंचतत्वांनाच जर पूर्ण संपायला निघाले असतील तर मग हे कुठचा धर्म पाळतात? आणि भाजपचा धर्म हा बिल्डर धर्म आहे. ते कोण बिल्डर आहेत ते कोणी टाकलेला व्हिडिओ तो?
सोशल मीडियावर आला.
ठक्कर. कोण आहेत ते? कोणाचे आहेत ते? कुठून आले ते?
त्यांनीच टाकलेलं.
कोणाच्या जवळचे? त्यांनीच टाकला तो. आणि तेच सुचवत आहेत की एक तर ए आय आणि टीडीआरचा काय संबंध, त्यांनी तो क्लिप टाकली त्याच्यात मला काही माहिती नाही. ए आय हे पूर्ण वेगळं आणि टीडीआर हे बिल्डरांसाठी असतं. आणि टीडीआर म्हणजे तुम्ही तपोवन कापून येलो झोन करून तुम्ही बिल्डरांसाठी तुम्ही जर सगळं काही घेत असाल मग लोकांच्या हातात काय मिळणार?
इच्छुक उमेदवारांनी ॲफिडेव्हिट घेऊन द्यावं.
आमच्या सगळ्या इच्छुक उमेदवारांना आणि जी जिंकून येतील ॲफिडेव्हिटच नाही तर हे कर्तव्य आहे आमच्या पक्षामध्ये की कोणी झाडं कापू नये. आपल्याला आठवत असेल आधी देखील इथे तो कुठचा रस्ता तिथे देखील आम्ही नाही नाही ते हायवेचं तर होतं, म्हणजे ते वडाचं झाड होतंच. दुसरं म्हणजे आम्ही अजून एक रस्ता होता तिथे अंजनेरी, आम्ही त्याला परत चेरोपिका अंजनेरी हे पण वाचवलं होतं. हे सगळं आहेच.
आता पुन्हा एकदा रोपवे करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर रोपवे आपण आधी विरोध केलेला होता आपल्या सरकार असताना, पुन्हा तो घाट घातला होता.
आता तिथे जर परत कोणी प्रयत्न केला परत ते अंजनेरी तिथे नष्ट करायचा तर मग श्री हनुमानाचं ताकद काय होती ही आम्ही त्यांना दाखवून देऊ.
एक एक दोन राजकीय विषय असे आहेत. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जे काही भाषण केलं त्याच्यामुळे अनेकांना आपल्यामध्ये बाळासाहेबांची छबी दिसली, त्या भाषणाचं खूप कौतुक झालं.
खरंच राजकारण बोलायचं वाटतं
एकूणच कसं बघताय आपण या सगळ्या कौतुकाकडे?
नाही नाही ते ते त्यांचं मोठेपण आहे की त्यांनी ते तुलना केली. त्यांच्या क्षणभरी आम्ही काही हे पण नाही होत. तसे पुरुष किंवा तशी व्यक्ती खूप वर्षांमधून कधीतरी एकदा होते. पण अर्थात तिकडचा प्रतिसाद बघून, तिकडचा जल्लोष बघून मला आनंद झालेला आहे. आणि माझ्या आजोबांचं म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं छत्रपती संभाजीनगरवर प्रेम होतच, ते कायम आहे. तसं नाशिकवर आहे.
आज नाशिकमध्ये जागा वाटपाचा निर्णय झालेला
आणि मी खोटं बोलणार नाही की मेरा बहुत पुराना नाता है.
जागा वाटपाचा निर्णय झालेला नसताना आज आपण प्रचाराचा नारळ फोडताय.
नाशिकमध्ये.
आता अठ्ठेचाळीस तासात करायला तर लागेल ना जागा वाटप, नाही तर फॉर्म कधी भरणार?
अंतिम टप्प्यात झालंय.
पण झालं ते सुटत आलं.
आदित्य साहेब, मुंबईतील एकशे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव वार्ड मध्ये मनसे आणि शिवसेनेमध्ये तिढा निर्माण झालाय त्या जागेवर.
मुंबईत मुंबईत ठाकरे ब्रँड एकत्र आलं.
आत्ता नव्हे, कालपर्यंत रात्रीपर्यंत सगळं सुटलं होतं. कारण
योगी आदित्यनाथ मुंबईत प्रचाराला येणार आहेत भाजपच्या.
चांगलं आहे, पण त्यांनी हे पण सांगावं की कोविडच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये जी परिस्थिती होती, जी आपण पाहत होतो, शव रस्त्यावर होती, तशीच जाळली जात होती, ते प्रशासन का तसं होतं? कोविडच्या काळात महाराष्ट्राची तुलना, मुंबईच्या मॉडेलची तुलना युपीच्या मॉडेल बरोबर करू शकतो का? आणि युपी मधलं मला त्यांनी एक घडवलेलं गेल्या दहा वर्षातलं शहर दाखवा जे मुंबईच्या तुलनेत जवळपास येतं, आणि मग कशावर प्रचार करणार हे त्यांनी सांगावं. आता जे कुलदीप सेंगर त्यांना सोडलं गेलं आहे रेप नंतर, असे प्रशासन चालवणार का ते?
काल परवाला काल परवाला आपल्या
संजय.
त्यांना अनेक पदं दिली.
पक्षातनं काल परवाला आपल्या पक्षातनं काही नगरसेवक, माजी नगरसेवक भाजपत गेले. दोन तास त्यांना त्या ठिकाणी वेटिंग करावं लागलं. वातावरण तापलेलं होतं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला. अक्षरशः पोलीस अक्षरशः पोलीस बोलवावे लागले यावेळेला.
तिथे तापवन झालंय सगळं. आता तुम्ही मला सांगा, म्हणजे मला खरोखर वाईट वाटतं त्या भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल ज्यांनी गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष भाजपासाठी मेहनत केली, ते लोकप्रतिनिधी जे खूप वर्षाच्या मेहनतीनंतर जिंकून आले, आता त्यांना तुम्ही बघा जसं राज्य सरकारमध्ये देखील इतरांच्या चादरी उचलायला लागतंय, तसं हे सगळे ज्यांच्यावर डाग आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, जे आत्ता आयात झालेले लोक आहेत, त्यांना त्यांच्या डोक्यावर बसवणार. मग भाजपचे नेमके कार्यकर्ते असतील, संघाचे कार्यकर्ते असतील, एका वेगळ्या निष्ठेने जे काम करत होते, घरदार सोडून ते काम करत होते, त्यांचं भवितव्य काय? ते मग ह्याच्यासाठीच काम करत होते का की सत्तेच्या जवळ आल्यानंतर तुम्ही जगातले सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार केलेल्या लोकांना तुम्ही स्वतःच्या डोक्यावर बसवणार, ह्याच्यासाठी काम करत होते का? आणि मग भाजपमध्ये हा प्रश्न येतोच ना की मग ह्यांच्यासाठी मतदान करायचं की नोटाला मतदान करायचं?
साहेब, पण जे सोडून जात आहे ते वारंवार आरोप करतायत की वरिष्ठ आमचं ऐकून घेत नाही.